मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये रक्तदान करणाऱ्यांची संख्या कमी होते, तर दुसरीकडे रक्ताची मागणी वाढताना दिसते. अशातच बुलढाण्यात रक्तपुरवठा कमी झाल्याची माहिती मिळताच नेहमीच समाजकार्यात अग्रेसर असलेले राजर्षी शाहू फाउंडेशन आणि वन बुलढाणा मिशनच्या शेकडो तरुणांनी फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप शेळके यांच्या नेतृत्वात रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये सकाळपासूनच तरुणांनी स्वयंस्फूर्तीनं रक्तदान करण्यासाठी आपला सहभाग नोंदवला. राजर्षी शाहू फाउंडेशनच्या वतीनं गेल्या वर्षात 3000 तर या वर्षात 3500पेक्षा अधिक तरुण तरुणींनी रक्तदान करत सामाजिक भान जपले आहे. यामुळे शासकीय रुग्णालयातील सर्वसामान्य रुग्णांना या रक्ताचा मोठा फायदा होणार असून इतर तरुणांनी देखील रक्तदान करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन देखील संदीप शेळके यांनी केलं आहे.
आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण राजर्षी शाहू सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि सकाळपासून तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला मिळतो आहे. गेले काही दिवसापूर्वी बुलढाणा लाईव्हमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रक्ताची आवश्यकता आहे, रक्ताचा तुटवडा आहे, अशा पद्धतीची एक बातमी आलेली होती. आणि दरवर्षी उन्हाळ्यामध्ये थॅलेसेमियाचे पेशंट असो, अपघाताचं प्रमाण वाढतं किंवा इतर रुग्णांना जी रक्ताची गरज लागते, त्यामुळं या दिवसामध्ये, मेमध्ये, उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी रक्ताचा तुटवडा येत असतो, रक्तटंचाई येत असते आणि त्यामुळं कुठंतरी आपला हातभार लागला पाहिजे या हेतूनं आपण आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मागील वर्षी राजर्षी शाहू फाउंडेशनच्या जवळपास 3000 सहकाऱ्यांनी 15 दिवसामध्ये रक्तदान केलेलं होतं आणि यावर्षी 3100 सहकाऱ्यांनी रक्तदान केलेलं आहे. ही रक्तदानाची चळवळ राजर्षी शाहू सोशल फाउंडेशन, वन बुलढाणा मिशन सातत्यानं राबवित असते आणि मला आपल्या माध्यमातून सांगायला आनंद वाटतो की आपण ही बातमी बुलढाणा लाईव्हनं सगळ्यापर्यंत आणली आणि मला माझ्या सहकाऱ्यांचा कायम अभिमान आहे की नुकत्याच निवडणुका संपलेल्या आहेत, परंतु त्याचा थकवा म्हणा किंवा ते काम उरकलं, परंतु जेव्हा जेव्हा आमचे सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रमासाठी आवाहन केलं जातं, तेव्हा कसलाही न विचार करता की अरे बाबा, आता नुकतेच कार्यक्रम संपले, आता परत कार्यक्रम सुरू झाले, या बाबतीत कुठलेही आमचे सहकारी विचार न करता एका हाकेवर या ठिकाणी येतात. त्यामुळं मला माझ्या सहकाऱ्यांचा या सामाजिक कामाच्या बाबतीत त्यांचं जे योगदान आहे त्याचा निश्चितपणे अभिमान आहे.
City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.